की बहुजन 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 हा मुद्दा सातत्याने गेल्या 2-3 वर्षामध्ये समोर येतो. तुम्ही जर बारकाईनं अभ्यास केला तर याच्या आधी बहुजन हा विषय नव्हता, पण हे बहुजन बहुजन म्हणतात. मला वैयक्तिक मी बहुजन नाही का? मी मराठा नाही का? दिलीप दादा मराठा नाहीत का? सत्येंद्रराजे नाईक निंबाळकर मराठा नाहीत का? संजय दादा मराठा नाहीत का? ही सगळी माणसं असून सुद्धा जातीपातीचं राजकारण या तालुक्यामध्ये चालवलं जाते. जनता कधी जातपात बघत नाही, पण नेते जातीपातीकडे वळतात, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आणि त्या जातीपातीच्या धर्मांध लोकांना, या धर्माच्या ठेकेदारांना धडा शिकवायची वेळ आली आहे. प्रशांत परिचारकांचं आता नाव मुश्रीफ साहेबांनी घेतलं, पण या तालुक्याच्या वतीनं छत्रपती ग्रुपचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं, छत्रपती शिवरायांचा मावळा या नात्यानं, सैनिक टाकळीचा पुत्र या नात्यानं, ज्या दिवशी प्रशांत परिचारक माझ्या समोर असेल त्या दिवशी त्याच्या तोंडावर कोल्हापुरी पायतान असेल, हा माझा शब्द आहे. मी सेना बीजेपीच्या बसण्या उठण्यात गेले 4-5 वर्ष आहे, तर काय मिळालं? या बहुजन नेत्यांच्या मांडीला मांडी लावून बसलो मी तालुक्यातल्या, आणि इथं आमच्यावर गुन्हा दाखल झाला. हे दुःख नाही का? त्यावेळेला हे बहुजन नेते कुठे गेलते, कशासाठी अटक झाली मलाच माहित नाही. तर शिवरायांनी जातपात शिकवलं नाही तर हे कोण? या तालुक्यामध्ये विचारवंत नेते संपलेत. येथून पुढे विचार करा तुम्ही काय केलं पाहिजे. आणि कोण म्हणत असेल की प्रमोद पाटील पुढची गणितं घालून संघटनेबरोबर आहे, तर प्रमोद पाटील स्वबळाच्या ताकदीवरती आणि स्वतःच्या हिमतीवरती विश्वास ठेवतो. मला सांगा, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या सभा किती झाल्या kolhapur जिल्ह्यामध्ये? एक kolhapurला झाली प्रचार शुभारंभ, एक कागल साईडला झाली, दुसरी तिसरी वडगाव साईडला झाली. जर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असते तर एवढ्या सभा kolhapur जिल्ह्यामध्ये झाल्या असत्या का? म्हणजेच ताकद संपण्याची ही लक्षणं आहेत. एखादं आव्हान बाळासाहेबांनी करायचं आणि जनता एकवटायची, म्हणजे आज स्वाभिमानी शिवसैनिक हे स्वाभिमानी आहेत, पण नेते शिवसेनेचे नेते स्वाभिमानी राहिलेत का? ज्या दिवशी हातकणंगलेमध्ये आम्ही निर्धार मेळावा घेतला आणि खासदार राजू शेट्टी साहेबांना पाठिंबा दिला, त्यानंतर आमची गाडी kolhapur जिल्ह्यामध्ये फिरत असताना छत्रपती ग्रुपचा सिम्बॉल दिसला की त्या गाड्या चेक केल्या जातात. याच्या आधी त्या गाड्या चेक केल्या जायच्या नव्हत्या. माझ्यावरती पत्रकारांची टीम बसवली की प्रमोद पाटील फक्त कुठे काय चुकीचं बोलतो का बघा. पोलिसांना निरोप दिला गेला की प्रमोद पाटलावरती काय गुन्हे असले तर वरती काढा. हे प्रत्यक्षात झालेलं आहे आणि याचे पुरावे माझ्याकडे आहेत. आम्ही या तालुक्यामध्ये IT project, शेतकऱ्यांसाठी फूड प्रोसेसिंग युनिट अशा गोष्टी करत असेल तर आम्हाला सूट होते, आम्हाला शोभते ती खासदार राजू शेट्टी साहेबांची पाठबळ किंवा त्यांची चळवळ. आणि बघा, हे सगळं चिठ्ठी चिन्ह मागच्या वेळेस आणलं गेलंय. हे बॅट आहे आणि बॅट लक्षात ठेवा. तालुक्यात मी सभा केल्या नाहीत, ही तिसरी सभा माझ्या तालुक्यामध्ये आहे. त्या भागातून एवढं लीड आहे की आपल्या तालुक्याला लाजवेल. शिरोळ तालुका सुद्धा प्रत्येक पंचवार्षिक पेक्षा रेकॉर्ड मोडल्याशिवाय राहणार नाही, एवढा शब्द मी देतो. आणि छत्रपती ग्रुप पूर्ण ताकदीनिशी काम करतोय. बॅट चिन्ह येत्या 23 तारखेला लक्षात ठेवा.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.